ओमकार कदम जे भाजपच्या कामगार आघाडीचे अध्यक्ष होते, गुन्हा दाखल झालाय काल रात्री त्यांच्यावरती. पक्षाने मात्र अजून काही त्यांच्यावर कारवाई केली नाही, ज्यावरून टीका होते म्हणजे महिलांवर.
असं आहे, हा अतिशय स्थानिक विषय आहे, स्थानिक पातळीवर त्याचा निर्णय होईल.
पुण्यातून समोर आलेल्या या धक्कादायक घटनेनं पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांच्या छत्रछायेखाली असलेले राजकीय गुन्हेगार चर्चेच्या केंद्रस्थानी आणलेत. शहराच्या हृदयस्थानी असलेल्या महापालिकेत जिथे नागरी प्रशासन चालतं, तिथेच एका महिला वैद्यकीय अधिकाऱ्याचा सातत्यानं छळ केला जात होता. आणि हे सगळं होतं ते खुद्द भाजप कामगार आघाडीचे शहराध्यक्ष ओमकार कदम यांच्या हातून. या घटनेतलं सर्वात धक्कादायक वास्तव म्हणजे घटना घडली 24 जानेवारीला आणि पोलिसांनी तक्रार नोंदवली तब्बल 17 जूनला. इतका मोठा वेळ का? कारण आरोपी आहे सत्ताधारी पक्षाचा माणूस. यामुळेच पीडितेनं थेट आरोप केला, पोलिसांनी जाणून बुजून वेळ काढला. कदम यांनी केवळ शाब्दिक त्रास दिला नाही, तर व्हिडिओ रेकॉर्डिंगसारख्या कृत्यांनी खाजगीपणाचा भंग केला. पीडिता म्हणते, ते वारंवार तिच्या कार्यालयात येऊन तिला अस्वस्थ करत होते. अखेर या मानसिक त्रासाला कंटाळून तिने धैर्यानं पुढे येत कायदेशीर लढा सुरू केला. पोलिसांनी अखेर गुन्हा नोंदवला खरा, पण तोही राजकीय दबावामुळे उशिरा. भारतीय न्याय संहितेच्या कलम 78, 79 PM, 126, 189(2) आणि 351(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. म्हणजेच पाठलाग, महिलेच्या सन्मानाचा अपमान, बेकायदेशीर नियंत्रण आणि धमकी यांचा गंभीर आरोप आहे. सध्या संपूर्ण शहरात एकच चर्चा, ओमकार कदम यांना नेमका कुणाचा वरदहस्त आहे? काय कारण की पोलिसांनी इतका वेळ घेतला? यामागे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचा हस्तक्षेप आहे का? या प्रकरणामुळे पुण्यातील पोलीस प्रशासनाची विश्वासार्हता, कार्यक्षमता आणि राजकीय हस्तक्षेपापुढील नतमस्तकता पुन्हा एकदा प्रश्नचिन्हाखाली आली आहे. या सर्व गोंधळात एक गोष्ट निश्चित, न्याय मिळवण्यासाठी उभ्या राहिलेल्या महिलांचे धैर्य अजूनही टिकून आहे आणि शहरवासियांचेही एकच मागणं, दोषींवर तात्काळ आणि कठोर कारवाई व्हावी. Bureau report, Maharashtra news 24.